मंत्र्यांचे खून पडले तरी मला आश्चर्य वाटतं. गँगवार होईल कॅबिनेटमध्ये एक दिवस या विषयावर मी वारंवार सांगतो आहे आणि मी असं सांगितल्याबद्दल मला माओवादी ठरवत आहे.
मराठवाड्यात ओबीसी आणि मराठा असा संघर्ष पाहायला मिळतो आणि दुसरीकडे
Sanjay Raut यांचा नवीन इंटरव्ह्यू बघा, त्यामध्ये ते भरपूर काही गोष्टींवर बोललेले आहे, कॅबिनेट इंटर कॅबिनेटविषयी बोललेले आहे. तर काय आहे काय नाही संपूर्ण बघा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मत नक्की सांगा.
समिती तयार करण्यात आली, मराठा समिती आणि ओबीसी. हे दोन्ही समितीचे नेते एकमेकांवर उघडपणे सार्वजनिक टीका करतात.
मी म्हणालो देवेंद्र Fadnavis सक्षम आहे. राज्याचं नेतृत्व देवेंद्र Fadnavis हे सगळे प्रश्न जे आहेत राज्यातल्या अंतर्गत, पक्षांतर्गत, त्यांच्या युती अंतर्गत, कॅबिनेट अंतर्गत सक्षम आहे.
हा वाद मंत्र्यांपर्यंत पोहोचलाय.
मंत्र्यांचे खून पडले तरी मला आश्चर्य वाटतं. गँगवार होईल कॅबिनेटमध्ये एक दिवस या विषयावर मी वारंवार सांगतो आहे आणि मी असं सांगितल्याबद्दल मला माओवादी ठरवत आहे. बरं, मी सत्य सांगतो, ज्या प्रकारचा संघर्ष कॅबिनेटमध्ये चालला, मग भुजबळ जे असतील, मग इतर समाजाचे लोक असतील, ज्या प्रकारचं सरकारमध्ये जो संघर्ष टोकाचा, स्वतः भुजबळ म्हणतात अराजक होईल, Maharashtra त अराजक निर्माण होईल असं सांगणं हा सुद्धा माओवादच आहे नाही का? मग जनसुरक्षा कायद्याखाली तुम्ही भुजबळांवरती कारवाई करणार आहात. काल या मिंदे गटाचे लोक मुंबईच्या पोलीस आयुक्तांना भेटले, माझ्यावर कारवाई करा सांगण्यासाठी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. का?